T V nine भारतवर्षाच्या स्टिंग ऑपरेशन नंतर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी टीव्ही नाईनचं अभिनंदन केलंय. टीव्ही नाईन भारतवर्षानं धमाकेदार सुरुवात केली असून त्यांनी सत्य जनतेसमोर आणल्याचं म्हटलंय. मोदी अशाच काळ्या पैशाचा वापर करून निवडणुका जिंकल्या आहेत. निवडणूक आयोगानं निपक्षपातीपणे चौकशी करून वर्ध्याचे उमेदवार रामदास तडस यांची उमेदवारी बरखास्त करण्याची मागणी चव्हाण यांनी केली आहे.
माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण सर आता आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगणार, ज्या पद्धतीने टीव्ही नाईनने जो काही एक पर्दाफाश केलेला आहे, मोठा खुलासा केलेला आहे की काळ्या पैशांचा वापर मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीने निवडणूक काळात केला जातोय, खास करून मोदींच्या रॅलीजमध्ये केला गेला आहे, ज्या स्टिंग ऑपरेशनमधून हा खुलासा झालेला आहे, काय नेमकी प्रतिक्रिया?
मला वाटतं तुमच्या टी व्ही नाईनच्या नव्या वाहिनीने, भारतवर्ष वाहिनीने आज एक अतिशय मोठा खुलासा केलेला आहे, स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे आणि वर्ध्याला केलेलं आहे. वर्ध्याचे जे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आणि विद्यमान खासदार आहेत त्यांनी त्यांच्या गेल्या निवडणुकीमध्ये मोदींच्या सभेकरता किती प्रचंड पैसा वापरला आणि निवडणूक आयोगाच्या मर्यादेच्या कितीतरी पट पैसा कसा खर्च केला, किती रोख वापरले, कसे पैसे आणले, काय आणले, हे स्पष्टपणे त्यांनी त्यांनी नमूद केले. ते तुम्ही स्टिंग ऑपरेशनमध्ये रेकॉर्ड केलेलं आहे. आता यावर्षीची मोदींची वर्ध्यातली सभा अतिशय फेल झाली आणि त्यावरून मोदींची लाट ओसरलेली आहे एका बाजूला स्पष्ट दिसते, पण दुसऱ्या बाजूला हे स्पष्ट झालेलं आहे की मोठ्या मोठ्या सभा आयोजित करण्याकरता जो प्रचंड मोठा काळा पैसा खर्च होतोय आणि त्याकडे निवडणूक आयोगाचं संपूर्णपणे दुर्लक्ष आहे. मला वाटतं एक दुर्दैवी गोष्ट आहे की आज पंतप्रधानांच्याकडून आणि त्यांच्या निकटच्या सहकार्यांच्याकडून इतक्या मोठ्या प्रमाणात आचारसंहितेचा भंग होतोय, पैशाचा गैरवापर होतोय. आता या निवडणुकीत तर महाराष्ट्रामध्ये उमेदवारांची खरेदी विक्री करण्याकरता मोठ्या प्रमाणात ही खरेदी विक्री झालेली आहे, घोडाबाजार झालेला आहे आणि आपल्याला उमेदवार मिळत नाहीत किंवा आपण सक्षम उमेदवार तयार करू शकत नाहीत हे भारतीय जनता पक्षाला कळाल्याबरोबर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष, इतरांचे उमेदवार साम दाम दंड भेद हे धोरण वापरून उभे केलेले आहेत. लोकांना हे अशा प्रकारे गद्दारी केलेली आवडत नाही, अचानक सत्तांतर केलेलं आवडत नाही. ते सत्तांतर कुठल्या तरी वैयक्तिक लाभामुळे केलेलं आहे किंवा वैयक्तिक भीतीमुळे केलेलं आहे हे लोकांना सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळे आता कितीही जरी काळ्या पैशाचा वापर केला तरी आणि कितीही माणसं गोळा केली तरी हे काही खरं नाही आहे. मोदींची जादू, मोदींची लाट आता ओसरलेली आहे आणि भारतीय जनता पक्षाला आता सत्तेतून बाहेर जाण्याचे दिवस आलेले आहेत. तेवीस मे नंतर सत्तेमध्ये आणि पंतप्रधान पदावर मोदी आपल्याला दिसणार नाहीत.
सर, सर या सगळ्या प्रकरणाची खरं तर निवडणूक आयोगाने पारदर्शकपणे चौकशी करण्याची गरज आहे, अशा पद्धतीची मागणी तुम्ही करताय?
नाही, गरज आहेच ना. आता हा जो प्रकार जे तुम्ही स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे त्याची तर निश्चितच चौकशी करून त्या उमेदवाराला बरखास्त केलं पाहिजे, त्याला निवडणुकीपासून रद्द केलं पाहिजे. या निवडणुकीमध्ये तो उमेदवार आहे आता. आणि पण मला वाटत नाही की निवडणूक आयोग काही करेल, कारण मोदींनी लोकशाहीच्या सर्व संस्था सगळ्या ताब्यात घेतल्या आहेत, इन्स्टिट्यूशनल कॅप्चर केलेलं आहे आणि त्यामुळं प्रत्येक संस्थेमध्ये आपल्या विचाराची माणसं, आपल्याला सोयीस्कर माणसं नेमायची आणि त्या संस्थेच्याकडून आपल्याला पाहिजे तो निकाल घ्यायचा आणि मग सांगायचं की या अमुक अमुक संस्थेनं हा निकाल दिलेला, आता आम्ही काय करणार. आणि त्यामुळे हे सगळं लोकशाहीला जो धोका आहे जे मी म्हणतोय ते ह्याच्या करतात म्हणतोय.
धन्यवाद सर. तर या संपूर्ण प्रकरणाची निवडणूक आयोगाने पारदर्शीपणे चौकशी करून जो उमेदवार आहे म्हणजेच वर्ध्यातील रामदास तडस यांना बरखास्त करावं अशी मागणी पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेली आहे. कॅमेरामन सुशांत सह Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.